दादा, बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल काल लागले आहेत. NDAनं मोठं यश जे आहे ते संपादन केले आहेत. काय तुम्ही म्हणाल या संदर्भात?
एकतर बिहारच्या जनतेचे आम्ही आभार व्यक्त करतो की ज्यांनी भारतीय जनता पक्षावर आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीवर त्यांनी विश्वास व्यक्त केला आणि तिसऱ्यांदा बिहारमध्ये आमचं सरकार आणलं. त्याचं कारण असं आहे की गेले 10 वर्ष आमचं सरकार तिथं होतं. जनकल्याणाच्या, जनहिताच्या योजना आमच्या सरकारनं राबवल्या आणि केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मदत झालेली आहे. जंगल राज जे होतं त्याचा बिमोड केलेला आहे आणि त्या ठिकाणच्या जनतेला जो काही रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता, जे काही उद्योग त्या ठिकाणी उभे करायला पाहिजे होते, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगारसुद्धा उपलब्ध करून दिले आणि त्याचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी आम्हाला विजय मिळालेला आहे. काँग्रेसने केवळ मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु बिहारची जनता सुज्ञ त्यांच्या भूलथापाला बळी न पडता आमच्या कार्यक्रमावर त्यांनी विश्वास ठेवला आणि आम्हाला त्या ठिकाणी विजय संपादन केलं.
पण या निकालानंतर वेगवेगळी विधानं जी आहेत ती समोर येत आहेत. संजय राऊतांनी काल ट्विट केलं, त्यानंतर सामनातून अग्रलेख आलाय, निवडणूक आयोग जिंदाबाद. मागच्या काही दिवसापासून BJP आणि निवडणूक आयोग यांचं जे हातात हात घालून राष्ट्रीय कार्य सुरू होतं, त्यामुळे निकाल लागण्यामुळे धक्का लागण्याची गरज नाही. आणि
त्यांना धक्क्यावर धक्के अनेक बसले. हरियाणाचा धक्का बसला, महाराष्ट्राचा धक्का बसला, राजस्थानचा धक्का बसला. हा धक्का काही त्यांच्यासाठी पहिला धक्का नाही आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घ्या की त्यांनी आत्ताच काय निवडणूक आयोगावर आरोप केले असं नाही आहे. त्यांनी हायकोर्टावर आरोप केले, त्यांनी निवडणूक आयोगावर आरोप केले, त्यांनी आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यावर आरोप केले, आपल्या शूर सैनिकांनी आपण जे युद्ध जिंकलं त्या सैनिकावर त्यांनी आरोप केले. फक्त डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या विश्वासातला माणूस आहे. डोनाल्ड ट्रम्प बोलतो ते खरं, मोदीजी बोलतात ते खोटं, अशा प्रकारचं त्यांचं वागणं आहे. देशद्रोहापेक्षा यांचं कर्तृत्व कमी नाही आहे. आणि त्यामुळं ते काय आरोप करतात याच्याकडं बिहारच्या, महाराष्ट्राच्या, राजस्थानच्या जनतेने साफ दुर्लक्ष केलं. त्यांच्या आरोपाला काही अर्थ उरलेला नाही. मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून बिहारमध्ये निवडणुका लढल्या त्यांनी, मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून महाराष्ट्रात निवडणुका लढल्या त्यांनी. मला सांगा, मतचोरी जर ते म्हणतात, आत्तापर्यंतच्या इतिहासात बिहारमध्ये ज्या ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये 200-200 300-300 बूथवर रिपोलिंग झालं, मतपेट्या पळवल्या गेल्या, गोळीबार झाला. ही पहिली निवडणूक आहे. मी तर निवडणूक आयोगाचे आभार मानतो, या निवडणुकीमध्ये एकाही मतदान केंद्रावर रिपोलिंग करण्याची गरज वाटली नाही.
बरं, बच्चू कडूंनी सुद्धा असं म्हटलंय की आता निवडणुका मतदान केंद्रावर घेण्याऐवजी भाजपच्याच कार्यालयात घेऊन टाकाव्यात, कारण एवढ्या मोठं प्रचंड बहुमत येणं शक्यच नाही आणि हा विजय मशीनचा आहे, EVM machine.
ते त्यांचं मत. आता ते त्यांचं मत आहे, त्याच्यावर मत व्यक्त करणं काही चांगलं नाही.
म्हणजे विरोधकांना तुम्ही काय सल्ला द्याल, कारण सातत्यानं
विरोधकाला आम्ही सल्ला देऊ की काँग्रेसची हार केवळ बिहारमध्ये झाली असं नाही आहे, राजस्थानमध्ये झाली, महाराष्ट्रामध्ये झाली, हरियाणामध्ये झाली. मित्रपक्ष त्यांचा सहारा घेऊन निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतात, पण काँग्रेसचा सहारा जो जो कोणी त्यांचा मित्रपक्ष घेऊन निवडणूक लढल तर काँग्रेसबरोबर तोही सुपडा साफ होईल. त्यांनी वेळी सावध झालं पाहिजे आणि आपली आपली जागा तलासली पाहिजे.
बरं,
काँग्रेसची साथ हे सोडून देतील काही दिवसांना, त्यांच्यामध्ये एकी राहणार नाही. पुढच्या काळात ती फूट पडेल त्यांच्यामध्ये.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महाराष्ट्रात सुद्धा हे चित्र पाहायला मिळेल.
100% यश आम्हाला मिळणार आहे.
बरं, नवनीत राणा भाजपच्या त्या असं म्हणतायत की देशाचा पप्पू राहुल गांधी आणि राज्याचा पप्पू आदित्य ठाकरे आता हे सिद्ध झालेलं आहे बिहारच्या निवडणुकीवरून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं, स्टार प्रचारकांची यादी जाहीर झालेली आहे, खरं तर तुमचं नाव त्यामध्ये आहे. कशा पद्धतीनं निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत, कशा
नाही नाही, असं काही नाही. भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची एक प्रक्रिया असती, त्या प्रक्रियेमध्ये आमचे 30-40 लोक जे काही आम्ही नेतृत्व करतो ते स्टार प्रचारक म्हणून असतात. निवडणुकीचे वेगवेगळ्या प्रकारचे कामं करावं लागतात, राज्यामध्ये जावं लागतं. म्हणून एक पद्धत म्हणून 40 लोकांची एक यादी प्रसिद्ध होती आणि पुढच्या काळामध्ये पार्टी जे काम देईल त्या कामासाठी राज्यभर फिरावं लागतं.
बरं.
दौरे पार्टी देते त्याप्रमाणे हे जे 40 लोक आहेत ते आम्ही सगळेजण फिरू.
बरं, नगर परिषदांच्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर जालना महानगरपालिकेची निवडणूक आहे. कसं असेल जालन्यातलं चित्र युती संदर्भात? काय तुम्हाला मित्रपक्षाकडून प्रस्ताव आलेले?
हे बघा, आम्हाला मित्रपक्षाकडून प्रस्ताव मिळालेले आहेत, पण ते 2 महिन्यापूर्वी मिळालेले प्रस्ताव आहेत. आणि 2 महिन्यापूर्वी युतीमध्ये बसून निर्णय करणं आणि ते टिकवणं 2 महिन्यानंतर हे थोडं अडचणीचं आहे. कारण युती जर करायची असेल तर वार्डाचं रिझर्वेशन झालं पाहिजे. कोणता वार्ड कशासाठी सुटतो त्याच्यावर बी राजकारण अवलंबून असतं. मग महापौराचं आरक्षण सुटलं पाहिजे. मग महापौराचं आरक्षण सुटल्याच्या नंतर पक्षाची एक नीती ठरवल्या जाते. महापौराच्या आरक्षणानंतर मग जर युतीमध्ये बसले तर त्या युतीला अर्थ आहे. पण पत्र द्यायचं, युती करायची म्हणायचं आणि मित्रपक्षावर आरोप करायचं, मला असं वाटतं थोडा संयम घालण्यासारखं वाटतं.
पण
थोडा संयम ठेवला पाहिजे. एका बाजूला नाव डिक्लेअर करायचं महापौराचं आणि दुसऱ्या बाजूला युतीला बसा असं म्हणायचं, हे सुद्धा मला असं वाटतं चुकीचं आहे. पण त्यांच्यासोबत आम्ही बसू, बसल्याच्या नंतर निर्णय करू. एक तर खरं आहे की जालना महापालिकेवर भगवा ध्वज फडकायचा आहे. शिंदे साहेबांनी काल मत व्यक्त केलं, त्या मताशी मी सहमत आहे.
बरं, म्हणजे फक्त मित्रपक्षाने थोडा संयम ठेवला पाहिजे.
संयम ठेवला पाहिजे, याच्यापेक्षा काही नाही.
बरं, कसं असेल चित्र राज्यातलं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बिहारच्या निवडणुकीने हे सिद्ध करून दिलं की या देशातल्या राजकारणाचं वारं कोणत्या दिशेनं वाहतं.
बर
आणि ते वारं वाहतं NDAच्या बाजूने.
बर
या निवडणुकीनंतर राज्यामध्ये पूर्णपणानं बहुमतात NDA येईल आणि विरोधी पक्षाचा सुपडा साफ होईल.
बर स्थानिक पातळीवर कोणाशीही युती करण्यास शरद पवारांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना मोकळं रान दिलंय.
काय करतील? 10 आमदार निवडून आले, त्यातले 4 सोलापूरमधलेच आहेत, 6 सारे राज्यातले आहेत, 6 राज्यात 6 आणि सोलापूरमध्ये 4.
म्हणजे युती आघाडी करण्यासाठी कोणतीही अट त्यांनी ठेवलेली नाही.
काय करतील बिचारे सांगा? हो, काय नाही, काय नाही, कोणाशी करू शकत.
कशामुळे मोकळं रान दिलं असावं?
आता काय जिथं जमल तिथं. शेवटी कार्यकर्ते बी तर टिकले पाहिजे ना. आता जर काही बंधनं घातले आहे ते बी पळून जातील तर पक्ष डुबून जाईल. त्यामुळे त्यांनी दिली परवानगी.
बरं. भागवत कराड आणि नारायण कुचे यांनी स्वबळाचे संकेत दिले आहेत. भागवत कराडांनी असं म्हटलंय की अंबडच्या सर्वच जागा भाजप लढणार आहे. कुठेतरी स्वबळाचा नारा,
असं आहे, भागवत कराड हे आमचे निवडणुकीचे प्रमुख आहेत. पक्षाने त्यांची नियुक्ती केली, त्यामुळे त्यांनी प्रवास केला, दौरा केला, त्यांच्या लक्षात जे आलं ते ते बोलले.
म्हणजे कुठेतरी स्वबळाचा नारा देण्यात येतोय. होऊ शकतात या निवडणूक.
आणि असं आहे, ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती, ज्या ठिकाणी होणार नाही त्या ठिकाणी होऊ शकतं सोहळा.